प्रत्येक उपनिषदाची सुरुवात शांती मंत्राने होते आणि उपनिषदाच्या शेवटीही पुन्हा तो मंत्र रिपीट केलेला असतो. ओम शांती शांती शांती. तीन प्रकारची शांती आहे. ही तीन प्रकारची शांती प्रत्यक्ष कमवायची. आता तीन तापांची यादी समर्थाने दासबोधामध्ये आपल्यासमोर ठेवली. आध्यात्मिक ताप, आधी भौतिक ताप आणि आधी दैविक ताप. त्या तीन तापांच्या शांतीसाठी नुसतं शांती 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 म्हणून होईल का त्यामागे काही विवेक आहे, त्यामागे काही विचार आहे? माझं जे शरीर आहे त्या शरीराला जे ताप होतात त्या आतमध्ये होणाऱ्या तापाला आध्यात्मिक ताप म्हणतात. माझ्यावर जे जगताचे आघात होतात त्या जगतातून होणाऱ्या आघातांना आधी भौतिक ताप म्हणतात. आणि मृत्यूनंतर जे शरीराला ताप होतात त्याला आधी दैविक ताप असं समर्थांचं म्हणणं आहे. यमयातना वगैरे ज्याला म्हणतात त्या आधी दैविक तापामध्ये मोडतात. आध्यात्मिक तापाचं मूळ कशामध्ये आहे, आधी भौतिक तापाचं मूळ कशामध्ये आहे आणि आधी दैविक तापाचं मूळ कशामध्ये आहे? आता ही तिन्ही मुळं आपल्याला समजावून घ्यायचे आहेत विवेकाच्या साह्यानं. विवेक शब्दाचा मुख्य अर्थ निवड असा आहे. हे मूळ जर आपल्याला शोधता आलं आणि त्या मुळावर जर आपल्याला प्रहार करता आला तर हे तिन्ही ताप निघून जातील. आता आध्यात्मिक तापाचं मूळ देहसत्यत्व भ्रांतीमध्ये आहे. मी म्हणजे माझं शरीर आहे अशी जे माझी गैरसमजूत आहे त्या गैरसमजुतीला देहाध्यास असं म्हणतात. दोन गोष्टी माझ्यासमोर, एक मी आहे आणि एक माझं शरीर आहे. ह्यात निवड कशाची करायची? मी जेव्हा माझी निवड करतो आणि शरीराला बाजूला ठेवतो, माझा विवेक मला असं सांगतो की जो मी आहे हा सत्य आहे आणि माझा देह आहे हा मिथ्या आहे. देहातून होणारे जे अनेक त्रास आहेत मला, त्या त्रासांचं मी साक्षीत्व करू शकेन त्यावेळेला त्या आध्यात्मिक तापाची माझी निवृत्ती होईल. आणि हा विवेक जितक्या प्रमाणात जास्त आणि जितका दृढमूळ होईल तितकं आमचं जीवन आनंदी होणार आहे. माझा देह कमी देह, माझं डोकं दुखतंय असं आपण म्हणतो, मी दुखतोय असं कधी म्हणत नाही. त्यावेळेला मी एक वेगळा आहे आणि माझं डोकं नावाची एक गोष्ट वेगळी आहे एवढं आपल्या डोक्यात असतं. पण जर माझी आतून खरंच खात्री असेल की मी म्हणजे माझं डोकं नाही, असा जेव्हा आतमध्ये निश्चय असेल तेव्हा डोकं दुखण्याचं साक्षीत्व मला करता येतं. ताबडतोब पुढचा विचार आहे. बोलताना आपण अनेक वेळा असं म्हणतो, मला हे पटत नाही असंही म्हणतो, माझ्या मनाला हे पटत नाही, बुद्धीला पटत नाही असंही म्हणतो. त्या दोन्ही म्हणण्यामध्ये एक नक्की आहे की मी एक कोणीतरी वेगळा आहे आणि माझी बुद्धी म्हणून कोणीतरी एक वेगळी आहे, हे मला माहिती आहे. आत कुठेतरी ती जाणीव आहे. पण आतली जी जाणीव आहे त्या जाणीवेवर फक्त शास्त्राच्या ह्यानं नुसती फुंकर घालायची. शास्त्र माझं अज्ञान जे आहे त्या अज्ञान उडवून लावतं आणि मला ज्ञानाची प्राप्ती करून देतं. त्याच्यापेक्षा थोडा पुढचा विचार करता येईल. मी शरीर आहे पहिला टप्पा, माझं शरीर आहे दुसरा टप्पा, मी शरीर नाही तिसरा टप्पा, मी आत्मा आहे चौथा टप्पा आणि आत्मा ब्रह्म आहे पाचवा टप्पा. अशा क्रमाने आपण देहदादात्मापासून सुटतो. याला विवेकाची बैठक लागते की मी शरीर नाही, मी मन नाही, मी प्राण नाही, मी शून्य नाही, तर मी आत्मा आहे.
विवेकाने हे समजावून घेतल्यानंतर आत्म्याची निवड करायची आणि आत्म्याची निवड केल्यानंतर जेव्हा मी सतत आत्माकार वृत्तीने राहतो, म्हणजे मी आत्मा आहे अशा निश्चयात राहतो, तेव्हा देहासंबंधीची दुःख निर्माण होतात. ती दुःख हळूहळू कमी व्हायला लागतात आणि हे जेव्हा निश्चितपणे घडेल त्यावेळी देहतादात्म्य कमी होईल आणि देहतादात्म्य जेव्हा कमी होईल तेव्हा आध्यात्मिक तापाची शांती होईल. आधी भौतिक तापाचं मूळ कारण आहे हे जे भोवताली माझं जग दिसतं आहे ते जसं दिसतं तसं सत्य आहे. अपमान जेव्हा माझा होतो तेव्हा तो ताप आध्यात्मिक आहे का आधिभौतिक आहे? वास्तविक ज्याने अपमान केला तो जगामध्ये असतो, पण अपमान झालेला असतो मात्र आतमध्ये. अपमानासंबंधी विवेक कसा करायचा? काय विवेक आहे? अपमान का केला माझा त्यांनी? पहिला विवेक असा आहे की माझ्या प्रारब्धात तसं होतं म्हणून. कारण आपलं जे प्रारब्ध आहे त्या प्रारब्धाची फळं, सुखाची आणि दुःखाची फळं ही मला हमखास मिळायची असतात. त्या फळातून माझी कधी सुटका होणार नाही हा सिद्धांत आहे आणि ह्या सिद्धांताला विवेक असं म्हणतात. असा जर माझा निश्चय झाला आणि तो टिकून राहिला, तो अपमान होण्याचा जो क्षण आहे त्या क्षणामध्ये हे जर माझ्या लक्षात आलं तर साधलं, आणि लक्षात आलं नाही तर त्या त्यांनी माझ्या केलेल्या अपमानाच्या प्रवाहात मी सापडतो. एक प्रश्न आपल्यापुढे ठेवतो की माझी जी प्रतिक्रिया आहे अपमानाला ती माझ्या स्वातंत्र्यात असावी का त्याच्या प्रवाहात असावी? आपण जेव्हा त्याने निर्माण केलेल्या प्रवाहात स्वतः सापडतो त्यावेळेला माझं जे स्वातंत्र्य आहे प्रतिक्रियेचं, हे प्रतिक्रियेचं स्वातंत्र्य आपण गमावून बसलेलो असतो की दुःखाशिवाय दुसरं काही वाटायला येत. आणि मग हा तडाखा आपल्याला बसतो, त्याला म्हणतात आधिभौतिक ताप. त्याने निर्माण केलेल्या प्रवाहात सापडून मी चटकन जशास तसं उत्तर देणं हे माझं स्वातंत्र्य मी गमावून बसल्याचं लक्षण आहे. पण मला जर चॉईस असेल, मी जर माझ्या स्वातंत्र्याचा उपयोग केला तर मी विचार करू शकतो की त्याने माझा अपमान का केला. एक ठीक आहे, गैरसमज झाला असेल, त्याने अपमान केला असेल, पण गैरसमज झाला असेल तर तो अपमान दूर करता येईल. पण योग्य कारणासाठी अपमान केला असेल तर कारणही असेल त्याला, खरंच मी असं काहीतरी त्याचं केलं असेल की त्याने माझा अपमान केला पाहिजे. मग खरंच जर तसं असेल तर त्याने अपमान केला त्याचं काय चुकलं? अडचण आहे, ह्याला विवेक म्हणतात. अशा अनेक विवेकाच्या गोष्टी आपल्यासमोर आहेत की ज्या छोट्या छोट्या तुमच्या आमच्या रोजच्या जीवनात तोंड देण्यासाठी, रोजच्या जीवन जगताना आम्हाला उपयोगी पडणार आहेत. हा जो विवेक आहे हा विवेक जर मला साधला तर माझी अंतस्थिती ज्याला म्हणतात, समाधानाची स्थिती जी आनंदाची स्थिती आहे, या आनंदाची स्थिती निश्चितपणे सांभाळली जाईल. आणि हे विवेकाचं काम आहे. जग सत्य आहे असं जोपर्यंत वाटतंय तोपर्यंत जगाचे माझ्यावर होणारे जे आघात आहेत तेही सत्य आहे असं मला वाटत राहणार आहे. जग मिथ्या आहे असं कळलं आणि या जगामध्ये एक असं शाश्वत तत्व आहे, ते शाश्वत तत्व सत्य आहे अशी जेव्हा माझी खात्री होते तेव्हा मिथ्या जगातून होणारे जे आघात आहेत त्या आघातांचा ताप नाहीसा होतो आणि मग आधी भौतिक तापाची शांती होते. आणि दुसरं ओम शांतीचा दुसरा टप्पा आपल्याला गाठता येईल. आणि ओम शांतीचा तिसरा टप्पा आहे त्याला म्हणतात आधी दैविक ताप, की मृत्यूनंतर जे ताप सांगितलेले आहेत, यमयातनेचे वगैरे ताप जे आहेत ते यमयातनेच्या तापासंबंधी आहे. आधी दैविक तापाचं मूळ कशात आहे? मोक्ष न मिळण्यात आहे.
त्यामुळे मुक्त न झाल्यामुळे माझं वासना शरीर जेव्हा हे शरीर सोडून जातं त्यावेळेला त्या वासना शरीराला जे ताप होतात त्याला आधी दैविक ताप असं म्हणतात. आणि मी जेव्हा मुक्त होतो त्यावेळेला वासना शरीर न राहिल्यामुळे आधी दैविक ज्याला ताप म्हणतात तो आधी दैविक ताप माझ्या वाट्यालाच येत नाही आणि त्याही तापाची शांती होते. वासना नावाचं एक तत्व आहे आणि हा वासनेचा जर क्षय झाला आणि वासना निःशेष नाहीशी झाली तर मी मुक्त होईन. आणि मी मुक्त झालो की माझं जे वासना शरीर आहे दुसऱ्या लोकाला जाणारं ते वासना शरीर शिल्लक राहणार नाही. त्या त्या शरीराचं जे ताप आहे, त्या शरीरात होणाऱ्या जे यातना आहेत त्या यातनासुद्धा माझ्या वाट्याला येणार नाहीत. पण त्यासाठी मला मुक्त होण्याची गरज आहे. हे समजून घ्यायला पाहिजे. नेमकं मुक्त व्हायचं म्हणजे काय व्हायचं? ज्या क्षणी मुक्त व्हायची आपली कल्पना येते त्या क्षणी बंधन नावाची गोष्ट आपोआपच. आता बंधनातून मुक्त व्हायचं असतं. कोणत्या बंधनातून मुक्त व्हायचं? ताबडतोब उत्तर आहे, मी म्हणजे माझं शरीर आहे, हे जे बंधन आहे त्या बंधनातून मुक्त व्हायचं. दुसरं, हे जे जग दिसतंय हे जग सत्य आहे, ते जग माझं आहे, मी आणि माझं, ह्या बंधनातून मुक्त व्हायचं. या दोन बंधनातून मी मुक्त व्हायचं आहे. आणि दोन बंधनातून जो मुक्त होतो त्याला मोक्ष मिळाला असं म्हटलं जातं. तर ओम शांती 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 हे असं तीन वेळा म्हणताना ह्या तापांचं जे मूळ आहे त्या तापांचं मूळ शोधणं आणि ते तापांचं मूळ शोधल्यानंतर त्यासंबंधी विवेक करणं आणि विवेक केल्यानंतर नेमकी निवड करणं आणि केलेली निवड सतत आतमध्ये सांभाळून ठेवणं. शेवटची गोष्ट फार मोलाची आहे.